वेगवेगळे धर्म आहेत आणि प्रत्येक धर्मामध्ये मुस्लिमांचं जर उदाहरण घेतलं तर त्यांची जी ट्रस्टी आहे, मग ते कुठलं एखादं इंडस्ट्री असेल किंवा काही असेल, त्याच्यावरची जी ट्रस्टी आहे त्याच्यामध्ये प्राधान्य कोणा तर त्यांच्यात प्रथम प्राधान्य दिलेलं आहे.
येस येस
ख्रिश्चन धर्माचे असतील, आपण पाहतोय अनेक ठिकाणी ख्रिश्चनच्या वेगवेगळ्या सोसायटीज वगैरे आहेत, त्या ठिकाणी सुद्धा त्यांची समिती नेमलेली असते, व्यवस्थापन समिती.
येस
त्याचबरोबर जैन धर्माचे देखील असतील. म्हणजे सर्व धर्मामध्ये त्या त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्याच म्हणजे त्या धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी ट्रस्टीमध्ये प्राधान्य दिलेलं आहे. केवळ एकमेव बौद्ध धम्मच या देशांना मान्य नाही.
तर या आंदोलनाबद्दल आपल्याला काय वाटतंय किंवा हे आंदोलन जे देशभरात चालू आहे किंवा देशव्यापी चालू आहे आणि ब्राह्मण किंवा सनातन धर्माचा जो तिथं पगडा सुरू आहे त्याबद्दल जे आंदोलन सुरू आहे ते आपल्याला काय वाटतंय?
सर, मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा सचिव आहे, प्राध्यापक प्रशांत उघाडे. मी एकच सांगू इच्छितो की जसं आता आपण पाहतोय सगळीकडे वेगवेगळे धर्म आहेत आणि प्रत्येक धर्मामध्ये मुस्लिमांचं जर उदाहरण घेतलं तर त्यांची जी ट्रस्टी आहे, मग ते कुठलं एखादं इंडस्ट्री असेल किंवा काही असेल, त्याच्यावरची जी ट्रस्टी आहे त्याच्यामध्ये प्राधान्य कोणा तर त्यांच्यात प्रथम प्राधान्य दिलेलं आहे.
येस येस
ख्रिश्चन धर्माचे असतील, आपण पाहतोय अनेक ठिकाणी ख्रिश्चनच्या वेगवेगळ्या सोसायटीज वगैरे आहेत, त्या ठिकाणी सुद्धा त्यांची समिती नेमलेली असते, व्यवस्थापन समिती.
येस
त्याचबरोबर जैन धर्माचे देखील असतील. म्हणजे सर्व धर्मामध्ये त्या त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्याच म्हणजे त्या धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी ट्रस्टीमध्ये प्राधान्य दिलेलं आहे. केवळ एकमेव बौद्ध धम्मच या देशांना मान्य नाही. आपण पाहतोय की त्या ठिकाणचं बुद्धविहार महाबोधी बुद्धविहार हे का प्रसिद्ध झालेलं आहे की आपल्याला माहिती आहे की तथागत गौतम बुद्धांनी त्या देशाला एकच संदेश दिलेला आहे, तो म्हणजे समानतेचा आणि सगळ्याला शांततेचा संदेश दिलेला आहे. बरोबर आहे. त्याच्याशिवाय आपण पाहत नाही, कुठल्या धर्माने सांगितलेलं नाही की ते शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून. प्रत्येकांचे वेगवेगळे रूल्स रेग्युलेशन्स आहेत, परंतु कदाचित जर या पूर्ण देशच जर शांततेमध्ये चालला तर मग जे काही या प्रशासनामार्फत घडणार आहे ते मग सगळं ठप्प होईल आणि म्हणून त्यांचा सक्त या विरोध आहे. आणि दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची आहे या ठिकाणी की आपण पाहतोय महाबोधी महाविहार ज्या की या बिहार येथे बुद्धगयेला केवळ आपल्या देशानेच नव्हे तर इतर राष्ट्रांनी, मग ते सगळे बुद्धिस्ट राष्ट्र असतील किंवा इतर असतील, फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अनुदान त्या बुद्धाकडे बघून त्या शांततेच्या ते सर्वांचं दैवत समजतात बुद्ध देखील, आणि म्हणून साठी करोड रुपयाचं त्या ठिकाणी ते डोनेट करतात त्या ह्याला. आणि आता प्रॉब्लेम असा आहे की ह्या प्रशासनासमोर जर समजा त्या ठिकाणी जर ट्रस्टी बुद्धाच्या ते ह्या बौद्ध माणसाच्या हाती जर गेली तर हे सगळं अनुदान ठप्प होईल आणि आपल्याला जे काही मिळणारा जो पैसा आहे तो अजिबात आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून एवढं हे असं सोपं देखील नाही. मला एकच म्हणायचं की जो कायदा पूर्वी होता, ज्यावेळेस त्या ठिकाणी जेव्हा विहार स्थापन झालं त्यावेळेस असलेली जी काही त्या ठिकाणी ट्रस्टी होती, बिहार राज्य सरकारने जाणून बुजून एकोणीसशे एकोणपन्नासला त्या ठिकाणी काय केले, त्याच्यामध्ये व्यवस्थापन समिती बदलली आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी म्हणजे ब्राह्मण लोकांना जास्त स्थान दिलेलं आहे आणि मग इतर जे आहेत, जे बुद्धिस्ट आहेत, म्हणजे बुद्धिस्ट टेम्पल असताना बुद्ध लोकां बुद्धिस्ट लोकांना त्यांनी म्हणजे कमी त्यांचं सदस्य त्या ठिकाणी नेमलेलं आहे.
बदलली.
हे जाणून बुजून अन्याय केलेला आहे किंवा त्यांना शांतता नको आहे असं माझं मत आहे.
तर या ठिकाणी नक्कीच सरांनी आणि ते उपस्थित नाही आंदोलकांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं महाबोधी बौद्ध विहार या ठिकाणी इथल्या प्रस्थापित व्यवस्थेची किंवा सनातन व्यवस्थेची म्हणजे घुसखोरी सुरू आहे आणि जो बुद्ध धम्म नीतीनं चालतो, बुद्धाच्या अष्टांगिक मार्गाने चालतो, बुद्धाच्या शिकवणीनुसार चालतो, त्या बुद्धाच्या शिकवणीमध्ये जर त्या ठिकाणी दुसऱ्याच जाती धर्माची लोकांची जर तिथं म्हणजे हस्तक्षेप होत असेल तर बुद्धाची शिकवण कशी म्हणजे सर्वसामान्य पोहोचेल आणि ह्या सर्वसामान्याचा लढा नक्कीच यशस्वी होईल असंच या ठिकाणी दिसतंय. आता बघूया या ठिकाणी ज्या पद्धतीनं संसदेमध्ये खासदार शपथ घेत असताना जय हिंदू राष्ट्र म्हणत होते किंवा फिलिस्तीनच्या सुद्धा या ठिकाणी घोषणा झाल्या, परंतु या ठिकाणी जे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणाने जे खासदार झालेले आहेत, जे आमदार झालेले आहेत, ते या ज्या जो बुद्ध धम्म या म्हणजे या भारतातला मुख्य धम्म आहे, जो मूलव्यासाचा धम्म आहे, त्या धम्माबद्दल आवाज उठवतात का आणि इथल्या म्हणजे शासन प्रशासनाला किंवा हा कायदा रद्द करण्यासाठी भाग पाडतात का, हे पाहणं नक्कीच या ठिकाणी म्हणजे पाहणं गरजेचं ठरेल. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे नक्कीच आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.